नमस्कार मित्रांनो, मी तेजस, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचा पुन्हा एकदा स्वागत. आजच्या व्लॉगमध्ये मी तुमका माझ्या गावातलो बाजार दाखवणार आहे. आधी सांगते, माझं गाव Jaitapur. तर जैतापूरमध्ये एक वाडी आहे, तेलीवाडी, मांजरेकर वाडीच्या बाजूकच आहे. तर मी आता जात आहे जैतापूरच्या बाजारपेठेत. आज बाजार भरला, रविवारचा दिवस हा. आणि मी आता आपली पाठीमागे आमचं घर आहे, आणि सुरुवात केली घाटीवर ना. तर हो वरती चढावर गेलो की आमचं ते घर लागतं. तर डायरेक्ट आता खाली जाताना सुरुवात करतो आहे. तर आता मी घाटीवर आहे, खाली जात आहे गाडीवर ना. भाव पुढे गेलो हा, त्याच्यासोबत मी जाणार आहे आता. तर चला तुमका पण दाखवतो आहे आमचा जैतापूरचा बाजार रविवारचा. चला, मी आता घाटीवरनं खाली उतरत आहे. तर वर्षभरापूर्वी तरी मी इकडे एक व्हिडिओ बनवले होते आमच्या वाडीतलो, तर ते का बऱ्यापैकी चांगले व्ह्यूज गेले होते, पूर्ण वाडीत फिरले होते. तर हीच ती वाडी आणि ही समोरची विहीर, त्या व्हिडिओमधली विहीर आणि ही आत्ताची विहीर थोडं फरक दिसत, कारण थोडं बदल झालेला, शेडबीड पडलेली आहे आणि सिमेंट पण लावल्याने. तर ही ती विहीर. तर चला आपण जाऊया. आपण पोचला होता. तर ही जैतापुरातली जुनी दुकानात. आता डायरेक्ट मी तुमका धक्क्यावर नेते. धक्को म्हणजे जैतापुरातली जेटी, जिकडे बोटी लागतात, तर तिकडे जाऊया पहिले. तर बरीचशी माणसं आता बाजार बिजार करून येले असतील, तर तिकडे बोटी बिटी लागले असतील. तर आपण डायरेक्ट धक्क्यावर जाऊया. इकडनं डाव्या साईडला जाऊचा. तर हो Jaitapur गावाचो आमचो धक्को म्हणजे जेट्टी. इकडे boat लाव लागतात, छोट्या छोट्या होड्या. आता माणसा बरीचशी इलेत सामान बिमान घेऊन, बाजार केल्याने या रविवारचो बाजार. आणि ही बघा boat चालले तिकडे. एक पुढे जुवे बेटा तिकडनं पुढे. आणि हो जैतापूरचं पूल, समोर धावलेलीचो भाग, ही तरबंदर म्हणतात का. आणि तिकडे त्या साईडला नाटीचा भाग.
तर ह्यो असो आमचो धक्को. तर आपण आता बाजारपेठेत इलो, इकडनं खालना इलो आता आपण. तर Jaitapur ग्रामपंचायतीकडे वरती या, खाली काय काय दुकानं पण आहे तिकडे, नॉवेल्टी वगैरे, कपड्याचं दुकान पण हा बंदा. आता ह्यो पुढे इकडनं बाजार चालू झालो. का मेन मेन दुकानात जास्त नाही, जेवढी गरज आहे तेवढीच. जाऊया आता पुढे चला. वाले हे मुळा भाजी, पालेभाजी.
कांदे शंभरचे अडीच किलो आहे, शंभरचे तीन किलो आहे.
तसा बघू गेलं तर जैतापूरचो हो आमचो रविवारचो बाजार हो जैतापूरच्या पंचक्रोशीमध्ये म्हणजे आसपासच्या गावांच्या तुलनेमध्ये तरी जास्त मोठ्या प्रमाणामध्ये असणारो ह्यो आमचो बाजार. बाजूक नाटेगाव पण हा, तिकडे गुरुवारचो बाजार भरता, पण हो जैतापूरचो रविवारचो बाजार जो हा हो जुनो बाजार हा. त्याच्यामुळे बरीचशी लांबना लांबना लोका इकडेच येतात, कारण त्यांका माहिती आहे की त्यांका हवी असलेली गोष्ट ही इकडेच मिळू शकता आणि जर नाही भेटली तर त्यांका डायरेक्ट राजापूर किंवा ratnagiri त जावक लागता. त्याच्यामुळे रविवारी तरी इकडे ते हमखास व्हिजिट करतात बरीचशी लोका. मुंबईकरी पण इले तर मस्त गर्दी होता इकडे सीझनमध्ये. तर हे बघा इकडे सुकटा बिकटा पण मिळतील, सुकटा गोली वगैरे. तर हो Jaitapur स्टँड हा, इकडे एस टी पण लागता, आता रिक्षा लागल्यात. तर मी आता तुमका हो जैतापूरचा समोरचा भाग दाखवत आहे. म्हणजे हो बघा, हो इकडनं ratnagiri वर येणारो रोड आणि हो विजयदुर्ग देवगडला पुढे जाणारो रोड, आणि हा इकडे मध्ये इकडनं जैतापुरात एंट्री करायची, हो मेन रोड. आणि इकडनं ह्या साईडला इकडे पण वाडे आहेत, गाव हा इकडे दळेगाव आणि Jaitapur हायस्कूल पण इकडनं आतमध्ये हा. तर बाजार जो हा तो तिकडे बसलेलो हा. तर आमचो बाजार झालेलो हा आणि आम्ही इलो रिटर्न. तर चला आता घरी पोचलो. तर मांजरांसाठी मासे पण आलेले आहेत, हे बघा आधीच कळतात त्यांका. हे बघा मुन्ना, हो आमचा राजू, होय का. हे आमच्याकडे दोन नवीन मंडळी इलेले आहेत सध्या, पाहुणे नवीन. हो मुन्ना, हो बंटी, हे आमच्या आधीपासून आहेत. त्यांका मासे घालायचे.
हो आमचं मुन्ना. तर चला मित्रांनो, ह्या व्हिडिओचं एंड मी इकडेच करताय. मी ratnagiri त होतो आहे, तर ratnagiri तनं गावात येलो आहे आणि रविवारचा बाजार पण होतो, थोडं बाजार करूच होतो. तर म्हटलं बाजार पण दाखवतो आहे आणि बा धक्को पण दाखवले तुमका त्याच्यासोबतच. तर ह्यो व्हिडिओ कसं वाटलं सांगा. अ, नवीन असाल तर लाईकसुद्धा करा, कमेंटसुद्धा करा, शेअरसुद्धा करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा. तर चला आजच्या पुरता एवढाच बास. तर चला भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. तर बाय, चला.